हॅलो नमस्कार, revathi recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी झणझणीत असं गावरान पद्धतीने मटण बनवणार आहे. काळं वाटण बनवून आहे ना आपण छान असं काळं मटण बनवणार आहे. खूप छान होतं. इथे मी अर्धा किलो आहे ना मटण घेतलेलं आहे. छान असे मटण आहे ना आपण स्वच्छ धुवून घेतलेत, त्याचे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण आहे ना अर्धी वाटी आहे ना फ्रेश दही टाकायचं. दही जास्त आंबट नको आहे, अगदी ताजं ताजं असलं पाहिजे दही. त्याच्यामध्ये आपण तळलेला कांदा टाकायचा, आलं लसूण पेस्ट, हळद, मिरची पावडर, गरम मसाला, मटण मसाला, जीरा पावडर, धना पावडर, घरी बनवलेली चटणी, चवीनुसार मीठ आणि छान असं हे ना आपण सगळ्या मटणाला हा मसाला आहे ना छान असा चोळून चोळून व्यवस्थित असा लावून घेऊयात. आणि हे आता आपण छान असं मुरवून घेऊयात. जेवढं जास्त तुम्ही हे मसाल्यामध्ये मटण मुरवाल ना तेवढं छान लागतं. आता इथे मी कढई घेतली, कढईमध्ये आपण आहे ना आता काळं वाटण बनवायचं आहे ना, तर त्याच्यासाठी आपण खोबरं घेतलेलं आहे. खोबरं छान असं आहे ना भाजून घ्यायचं आणि खोबरं छान असं एकदम ब्राऊन असं भाजून घ्यायचं. नेहमी आपण भाजतो त्याच्यापेक्षा थोडं जास्त ब्राऊन भाजायचं, कारण आपल्याला काळं वाटण तयार करायचं आहे. काही जण गॅसवरती जाळी ठेवून पण त्याच्यावर कांदा आणि खोबरं भाजतात, पण ते आपल्या शरीरासाठी हानिकारक आहे. त्याच्यामुळे कढईमध्येच तुम्ही कांदा आणि खोबरं भाजा. बघा छान असं खोबरं आपलं भाजलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये कांदा बारीक उभा असा पातळ चिरून घेतलेला आहे. कांदा आपण भाजूयात. कांदा भाजताना थोडंसं तेल टाकायचं आणि कांदा पण छान असं आहे ना एकदम ब्राऊन होईपर्यंत आहे ना भाजून घ्यायचा. बघू शकता छान असा कांदाही आपला भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आलं टाकूयात, लसूण छान असं परतूयात दोन ते तीन मिनटं. टोमॅटो घेतला आहे, टोमॅटोचे छान असे तुकडे करून घेतलेले आहेत, टोमॅटोही टाकूयात. पाहू शकता छान असं आपलं काळं वाटण होतं तयार. आणि हे थंड करून मिक्सरला बारीक करून घेऊयात. कोथिंबीर टाकायची आणि बारीक करून घ्यायचा.
पाहू शकता काळं वाटण आपलं तयार आहे. आता इथे मी फोडणी देणार आहे आपल्या मटणाला. इथे कुकर घेतला आहे. कुकरमध्ये ना अडीच ते तीन पळी तेल टाकायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आणि आपण जे वाटण करून घेतलं आहे ते वाटण टाकायचं. छान असं परतून घेऊयात. झटपट होतं आणि खायलाही खूप छान लागतं. अगदी तेल सुटेपर्यंत आहे ना हे आपल्याला भाजून घ्यायचं. जास्त वेळ लागत नाही आपल्याला आपलं हे वाटण भाजायला, कारण अगोदर आपण सगळं असे मसाले भाजून घेतलेले होतं, कांदा खोबरं भाजून घेतलेलं. तर बघा छान असं मटण पण मुरलेलं आहे. ते आपण कुकरमध्ये टाकून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करूयात. छान असं मिक्स झालं की गॅस मीडियम ठेवायचा आणि झाकण ठेवायचं. एक पाच मिनिट आहे ना ह्याची छान अशी एक वाफ काढून घ्यायची. पाच मिनिटे झालेले आहेत. बघू शकता किती सुंदर असं आपलं मटण तयार होत आहे. तेलही छान सुटलेलं आहे. पुन्हा परतून घेऊयात. बघू शकता कसलं भारी दिसतंय आपलं मटण. तर त्याच्यावरती परत झाकण ठेवते आणि पुन्हा एक पाच मिनिटाची ना वाफ काढून घेऊयात. व्यवस्थित हलवून या हलवून घेऊयात. आणि ते मी गरम पाणी एका साईडला करून घेतलेलं आहे. गरजेनुसार पाणी टाकूयात. पाणी टाकायचं, व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. बारीक चिरून कोथिंबीर टाकायची आणि मीडियम गॅसवरती झाकण लावायचं आणि मीडियम गॅसवरती ना अगदी चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. छान असं मऊ असं मटण आपलं शिजतं. बघू शकता कुकर थंड झालेला आहे. बघा तुम्ही छान असं आपलं काळं वाटण बनवून आपण मटण बनवलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनेलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.